हॅलो, हां बोला ना.
अरे यार, तुम्ही फायदा उचलत आहे म्हटलं, आमच्या चांगल्यापणाचा फायदा उचलत आहे तुम्ही.
<laughs> आम्ही कसला फायदा उचलला आहे? काही पण बोलताय तुम्ही तर. मी कशाला फायदा उचलेल तुमचा? काही पण बोलत आहे तुम्ही तर आता.
का बरं नाही? हा फायदा उचलणं झालं ना, कोणाची तडप, हं? मी तुम्हाला भेटायला म्हटलं, हां, तुम्ही अचानकमध्ये गायब झाले, तुम्ही आले नाही भेटायला. मी किती तुमचा इंतजार केला तिथं, तुमच्यासाठी रोज घेतली, चॉकलेट घेतली, आखरीला चॉकलेट पिघलून गेलं आणि पिघलून मी ते फेकून दिलं. हां, रोज पण तिथं फेकून दिले. मी किती 100 रोजचं बुके घेतलं तुमच्यासाठी, 100 रोज.
सॉरी, मी तुम्हाला खूप खूप माफी मागते त्या दिवसासाठी. तुम्हाला काय सांगू मी कोणत्या परिस्थितीमध्ये त्यावेळेस वाटत होते आणि घरी पण थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मला अचानक तिथून जावं लागलं होतं. I am really really sorry. मी आता त्या दिवसाची भरपाई ते करून देऊ शकत नाही तुम्हाला, बट कदाचित तुम्हाला माफी मागू शकते, त्याच्या व्यतिरिक्त मी काही करू शकत नाही. मला पण चांगलं नव्हतं वाटत. 2 दिवस तुमच्याशी बोलले नाही ना, मला पण तुमची खूप आठवण येत होती, तुमच्या गोष्टी आठवत होत्या पूर्ण. 2 दिवस कसे मला भारी गेले ते मलाच माहिती आहे.
सॉरी, थोडा काम चालणार आहे. माझे जे रोज वाया गेले ते भरून द्यावे लागणार आहे तुम्हाला. हां, तसं नाही चालणार आहे. आणि तुम्हाला काय आहे, 2 दिवस भारी गेले ना, मला माझा एक एक क्षण, एक एक मिनिट मला एका एका दिवसासमान वाटत होता. म्हणजे बघा मग आता कॅल्क्युलेशन करा तुम्ही की किती दिवस झाले असेल ते. मी एवढं फील केलेलं आहे तुमच्यासाठी.
काही पण नका बोलू, काही पण बोलत आहे तुम्ही. एवढं तरी कोणी कोणाला भेटण्यासाठी उतावलं होते?
ते नाही माहिती मला, पण I am really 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 you like you असं पण म्हटलं तर काही हर्ज नाही आहे. <laughs> मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला भेटण्याची इच्छा माझी इतकी आतुरता आहे की तुमच्याशिवाय आता राहणं खूप मुश्किल होत आहे मला.
बापरे, असं काय आहे? काय पाहिलं माझ्यामध्ये तुम्ही असं? हां, तुम्हाला काय वाटते, काय माझ्यामध्ये असं पाहिलं की तुम्हाला एवढी माझी आतुरता झालेली आहे माझ्यासोबत भेटण्याची?
काहून तुम्हाला नाही आहे का? हां, तुम्हाला नाही आहे का माझ्याशी भेटण्याची आतुरता, की फक्त मलाच आहे? ठीक आहे, नाही आहे तुम्हाला, मी मान्य करतो, पण मला आहे. मी ही गोष्ट तुमच्यासमोर म्हणतो की मला तुम्हाला भेटण्याची आतुरता एवढी मोठी आहे ना की जिथपर्यंत तुमची उभे राहा तिथून तुमची नजर तिथं जात नसेल ना, तितकी आतुरता मला आहे तुमच्यासोबत भेटण्याची.
<laughs> देवा, <laughs> खरंच का? <laughs>
किती छान, किती छान हसतो तुम्ही. तुम्हाला हसून तर मी पूर्ण इथं पडून नाही गेलो पाहिजे खाली बेडवरती. आजचा दिवस पण बनला. आज स्वतःहून तुम्ही कॉल केला, हां, स्वतःहून मला कॉल केला ना, तर मला इतकं छान वाटत आहे ना. आज ऑफिसमधला दिवस माझा खूप फ्रेश जाणार आहे. हां, 2 दिवस इतके भारी गेले मला की तुम्हाला काय सांगू. तुमच्या बिना काही करमत नाही, कशात मन लागत नाही, ऑफिसमध्ये पण सुद्धा मन लागत नाही. इतकं तुम्हाला मी मिस करतो.
हो, अच्छा अच्छा अच्छा.
यार, तुमचं नाव तर सांगा मला. नाव पण सांगत नाही. सर्व सिक्रेट, सर्व सिक्रेट. इतकं पण काही सिक्रेट ठेवायचं आहे? कमीत कमी नाव तर सांगा. मी तुम्हाला तुम्ही आम्ही म्हणूनच आवाज देतो, पण तुमचं नाव तर मला कळायला पाहिजे.
मी पण खरं सांगते तुम्हाला, मी तुम्हाला भेटण्याची खूप आतुरता माझ्या मनामध्ये पण आहे. पण त्या दिवशी काय झालं होतं मलाच काही कळलं नाही. माझ्या मनामध्ये पण तुम्ही आधी माझं पण जसं तुम्ही लाईफपासून एकदम निराश झाले होते ना, तर माझी लाईफ पण तशीच होती, खूप निराश. तुम्ही माझ्या लाईफमध्ये आले, दोन शब्द मला बोलले, मला एवढं प्रसन्न वाटते की माझ्या असं वाटते मला की माझं जीवन एक अंधारासारखं होतं, त्याच्यामध्ये एक दीपकची रोशनी घेऊन तुम्ही माझ्या लाईफमध्ये आले.
आणि सेम मला पण तसं झालं. मी सर्वीकडून नाराज, हताश झालो होतो. माझा पूर्ण मुलींवरून विश्वास उठला होता की मला वाटलं की मनाला भावणारं इथं कोणीच नाही आहे, पण माझ्या मनाला मंत्रमुग्ध करून माझ्यासमोर तुम्ही मोहिनी एक मोह, एक काय म्हणतात त्याला, एक अट्रॅक्शन म्हणा, पाहिल्यानं अट्रॅक्शन होते ना, पण माझ्या मनाला बिना भेटण्याचं तुम्ही मोहून घेतलेलं आहे एकदम. मला वाटते की आजपासून तुम्हाला मी मोहिनी असं म्हणणार, कारण की माझ्या मनाला तुम्ही मोहून घेतलेलं आहे पूर्ण. मनाला मोहलं, माझ्या डोळ्याला नाही. मी तुम्हाला पाहिलं सुद्धा नाही अजूनपर्यंत, पण माझ्या मनाला तुम्ही मोहन करून घेतलं, म्हणून तुम्हाला मोहिनी असं म्हणतो मी आता.
मला पण माझ्या अंधाऱ्या जीवनामध्ये तुम्ही एक प्रकाश म्हणून आले, म्हणून मी पण तुम्हाला दीपक म्हणेल आजपासून.
Oh wow, Deepak, I like it.
<laughs>
तुम्हाला कसं वाटलं मी तुम्हाला नाव दिलं मोहिनी?
मोहिनी <laughs> खूप स्वीट नाव आहे मोहिनी. तर मला पण आवडलं तुम्ही जे नाव दिलं ना, मला पण आवडलं.
मला तुमचा नंबर हवा आहे. हां, आपण इथून कुठपर्यंत बोलणार आहे? मला भेटायचं पण आहे. हां, प्लीज एक टाईम फिक्स करा की ज्यावेळेस मी तुमच्यासोबत बोलले, कारण की तुम्हाला माहीत नाही माझ्या मनावरती काय बितते. तुमच्याशी एक दिवस नाही बोललो ना तर एक दिवस हा मला एक वर्षासारखा वाटतो.
मला पण तसं आहे. हां, मला पण तसं आहे. पण मी तुम्हाला एकदम माझा नंबर द्यायला मला खूप भीती वाटते. असं वाटते घरी असताना जर कोणाचा फोन, कधी तुम्ही फोन केला किंवा काही झालं तर खूप प्रॉब्लेम होऊ शकते. हां, मला तुम्ही माझ्या घरी काय सिच्युएशन चालू आहे मी तुम्हाला सध्या सांगू शकत नाही. प्लीज मला समजण्याचा प्रयत्न करा.
सांगा ना मला. हां, सांगा ना मला.
आता मला तुम्ही आम्ही तुम्ही नका म्हणू, <laughs> मी तुम्हाला म्हणेल, पण तुम्ही नका म्हणू मला. आता नाव दिलं ना मला मोहिनी.
हो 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 मोहिनी, मला तू सांग ना तुला काय प्रॉब्लेम आहे, मी आहे ना सॉल्व करायला.
मी तुम्हाला प्रॉमिस करते, एक पण दिवस असा जाणलेला नाही की मी तुम्हाला कॉल करेल नाही. हाच टाईम मी काही असो, पाणी येवो, तुफान येवो, काही येवो, तुम्हाला ह्याच टायमाला मी कॉल करेल. हां, कदाचित मला आता भेटण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल. मला एक ठरू द्या दिवस, कारण की मी पूर्ण आता तुम्हाला निराश कधीच करेल नाही. भेटेल ना तर तुम्हाला भेटेलच मी त्या दिवशी. तर प्लीज मला थोडा आता टाईम द्याल का?
Okay okay okay, don't worry.
तुला टेन्शन देऊन मला चांगलं नाही वाटेल. तू खुश तर मी खुश. मोहिनी, तू जेव्हा म्हणशील मी तेव्हा भेटायला तयार आहे. प्लीज रोज माझ्याशी बोलशील फोनवरती.
हो हो, आता संगीत महोत्सवाची तयारी पण आपल्याला चांगल्या जोरात जोरात सुरू करावीच लागणार आहे ना. हं, यांच्या पण संगीतची प्रॅक्टिस वगैरे नीट घ्यावी लागणार आहे. आपल्या निकेतनचा नंबर आलाच पाहिजे, संगीत निकेतनचा नंबर आलाच पाहिजे, आपल्यालाच फर्स्ट प्राईज भेटलं पाहिजे.
पाहिजे ना बाई रागिनी, हां फोनवर बोलत आहे. आज तर स्वतःहून फोनजवळ उभी होती. हो पण ठीक आहे, फोनवरती प्रेम टक्का चालू आहे, पण बाई संगीत महोत्सव जिंकलं पाहिजे ना आपण, आपली टीम जिंकली पाहिजे ना.
हे रागिनी कोणाशी बोलत आहे हां इतक्या वेळची? हे रागिनी,
अरे बापरे, सॉरी सॉरी सॉरी. हां दीपक, मी कॉल ठेवते, मी तुम्हाला उद्या ह्याच टायमाला कॉल करेल. आम्हाला मॅमने आवाज दिला, बाय. हां सॉरी.
मोहिनी मोहिनी प्लीज थोडं दोन शब्द आणखी.
चला चला चला, संगीतची प्रॅक्टिस चालू करायला लागे, चला या.
सॉरी ना यार दीपक, प्लीज सॉरी, तुम्हाला फोन ठेवावा लागणार आहे, मॅम खूप रागवत आहेत.
Okay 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 done. Okay, पण मी वेट करेल बरं, याच टाईमी कॉल करावाच लागणार आहे.
हो बाबा Deepak, I am promise you, मी ह्याच टायमी कॉल करेल.
Okay bye.
Bye. लेकरांना पाठवलं बाई शाळेत. हां आज म्हटलं उर्मिला काल आली पण अजूनपर्यंत खाली नाही आली किचनला, नाही तर आतापर्यंत अर्चू असते ना म्हटलं. तर अर्चू येणार आहे म्हणते बाई, आज येणार आहे म्हटलं तसंही होतं काल तिनं, अजून अर्चूचाही पता नाही आहे. सगळे कामं बाई मायावर टाकून दिले माय, एवढं मोठ्या घराचं एकटीले करणं, पण अर्जू जाणू देत नाही. पण पटापट कामं करू लागते मला. आतापर्यंत लेकरांचे टिफिन वगैरे तयार करून घेते, बस मोठ्यांचा स्वयंपाक राहते, लेकरांच्या तयारी करून देते. हां आणि बससाठी उभी पण राहते बाहेर. हां पण मायावर किती कामाचा लोड आला बाई, अजून हिचा पता नाही आहे म्हटलं काही येते महाराणी खाली काही नाही तर. हां हे थोडंसं काहीच खरं नाही बाई उर्मिलाचं, आधी तर काहीच दुःखसुख नाही हिचं. अगं बाई लागले बाई नाही ताई, ताई तर काही झोपतच नाहीत निरा, दुसऱ्याला झोपू देत नाही, दुसऱ्याच्या झोपा खराबा करतात. हां सकाळी उठून जातात, लेकरांचे टिफिन करावं माय, लेकरांना शाळेत पाठवून द्या, थोडा वेळ झोपून राहा, म्हणजे आम्हाला तर बोलणे भेटत नाही. हां आणि पा ताई म्हटलं निवड त्या अर्चनाचं नाव घेत राहते. आधी म्हटलं मला काहीच म्हणायची नव्हती ताई. हां आता अर्चना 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 अर्चनाचं नाव ऐकू ऐकू आहे ना माझ्या कानाला पकून गेले पुढे, असा राग येते त्या अर्चनाचा. जेपासून आली ना तेपासून माझी इज्जत डाऊन झाली या घरात नाही म्हटलं. पहिले कोणीच मला कामाचं म्हणे नाही म्हटलं, हां कोणी ध्यान नव्हतं देत, केलं नाही केलं. हां तेव्हा ताई मोठ्या हरकानं कामं करत होत्या. जेपासून हे अर्चना समोर समोर करायला लागली ना तर माझा आता पत्ताच साफ झाला. ताई मला कधीच बोलले नाही तशा, आज म्हणत आहे कामाला धामाची मला म्हणत आहे ना, मी अर्चना तुला सोडणार नाही. अर्चना आणि ह्या ताईमध्ये असे भांडण लावून देते मी की कधी दोघे एकमेकी तोंड नाही पाहिले पाहिजे यांनी, मग ही मज्जा चांगली. हां मी आता तेच काम करते. हां मिठी मिठी बाता करून ह्या अर्चनाचा पत्ता साफ करते. हां आम्ही दोघे जणीच चांगलं राहिलं पाहिजे आणि तिला एकटीला अलगच पाडतो आम्ही. त्या एकटीला अलगच पाडते अर्चनाला मी. काय काय करू बेना मी एकटी येईन, काय काय नाही निरा विचार सुचते बेना. डाळ भातचा कुकर लावलेला, आता आली ही महाराणी वरून खाली आली, कमीत कमी कणिक मळायला लावते आणि पोळ्या टाक म्हणतो माय, भाजी मी करतो लागन तर. हां टिफिन पण देणं आहेत, हां दिराला पण टिफिन द्यायचा आहेत. काय काय करू आम्ही काय काय नाही. नाजूका आणि सासूबाई जेवायला नाही भेटलं तर पुरं बडबड मामांगा लावून देतील.
अगं बाई ताई, <laughs> माय हो, मी उशीरच झाला बाई ना. ताई आई का माय उर्मिला, उघडली का झोप तुझी? सॉरी ताई, सॉरी प्लीज. हां, ते कसं आहे माहिती आहे का, मम्मीच्या घरी मला आदत पडली होती ना थोडी लेट उठायची. सॉरी सॉरी ताई, मी खूप शर्मिंदा आहे माझ्या हरकतीबद्दल. हां, मला तुमची खूप काळजी होती बरं, पण कसं माहिती आहे का मला, हां मला आहे ना तुम्हाला कोणी काही बोललं ना मला चांगलं वाटत नाही, माझ्या मनामध्ये त्याच गोष्टी राहतात म्हटलं. नाही तुम्ही येणारच होते ना पटकन. हां, एक तर तुम्हाला माहिती आहे ना आईला पण बरं वाटत नव्हतं. आता माझ्या भावाचं लग्न झालं की मग काही टेन्शन नाही आहे. हां, आता तुम्हाला माहिती आहे ताई माझा स्वभाव कसा आहे, मी तोंडावर बोलणारी आहे, हां मागं बोलणारी नाही. नाही तर लोकं काय करतात माहिती आहे का ताई, तुम्हाला सांगते गोष्ट, तोंडावरती चोपड चोपड, तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही खूप चांगले आहात, आणि मागं म्हटलं कानाफुसी करतात, कानाफुसी करतात, हे अशाच आहेत तशाच आहेत, धमकच आहे टमकच आहे अशा बोलतात. आणि मला तर ते येत नाही बाई चोपडेपणा. हा चोपडेपणा मी कधी शिकली नाही, मा मायनं मला शिकवलाही नाही. मा मायनं मला चांगलेच कार्य शिकवलेले आहेत. हां बाई, जसं तोंडावर राव तसं मागे राव. आणि काही काही लोकांचं असं आहे गुडूगुडू बोलतात, ताई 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 करतात आणि मागे निव्वळ निंदा करतात. हां, आम्ही ऐकलेलं आहे बापा निंदा, आपण तर ऐकतही नाही, आपण सांगतही नाही, फक्त ऐकतो आणि बस, कोणाला काही सांगत नाही, कोणाचं मन काही खराब करत नाही बापा. पण असं बनायला नाही पाहिजे, जे आहे ते तोंडावर आहे बापा आपलं. मी अशी आहे, कोणाला वाटते कामचोर आहे, पण मी कशी आहे स्ट्रेट फॉरवर्ड आहे, कोणाला काही खराब म्हणत नाही बापा पाठीमागे, आणि तोंडाला काही चोपडत नाही. अगं बाई, हां काय झालं गं, हां काय झालं, कोण चोपड चोपड करते? हां सांग ना, काय कोणाबद्दल बोलत आहे तू? योगिता ताई जाऊ द्या जाऊ द्या, त्या गोष्टीला कशाला ध्यान देता. चला द्या बरं, हां कणिक द्या मला, मी कणिक मळते आणि पोळ्या टाकते. हां तुम्ही टेन्शन नका घेऊ ताई, आज तुम्ही आराम करा, आज तुम्हाला आरामच द्यायचा आहे मला. हां मी स्वयंपाक करते, मी पोळ्या पण करते, भाजी पण करते, डाळ भात लावला ना तुम्ही, तुम्ही जा थोडा वेळ आराम करा. बघा सकाळपासून उठलेलं आहे माहिती तुम्ही, जा बरं ताई जा, तुम्ही हात नका लावू. 2-3 दिवस आता त्या महाराणी येलो मी स्वयंपाक करते, तुम्ही आराम करा ताई. हां मला तुम्ही काम करताना चांगलं नाही वाटत, तुम्ही जा, तुम्ही आराम करा, मी करते स्वयंपाक. अर्जू महाराणीचं तर काही खरं नाही, कधी येणार काय येणार. हां करते मग कुरकुर करते मागं, हां मागं गोष्टी करते. काय बोलली? हां काय बोलली उर्मिला? अर्जू काय बोलते, काय बोलते पाठीमागे? अरे बापरे, सॉरी सॉरी, <laughs> मी तसं काही नाही म्हटलं ताई, तिथं गलतीनं माझ्या तोंडातून निघालं, सॉरी सॉरी सॉरी. हां चला चला द्या बरं कणिक द्या बरं मला, हां मी कणिक मारते. काय बाई मी बी मी बलबोडी आहे ना, काही पण तोंडातून निघून जाते. काही नाही अर्जू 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 कशाला काही बोले, नाही नाही अर्जूने काही नाही म्हटलं, <laughs> ते तर असंच काहीतरी निघून गेलं तोंडातून. हे बघ हां तू खरी खरी बोल बरं, हां उर्मिला खरी खरी बोल, हां खोटं नको बोलू, खोटं नको बोलू. सांग काय म्हणते, हां माझ्याबद्दल काही बोलली का? माझ्याबद्दल अर्जू काही बोलली का?
<laughs> छे हो ताई, काही नाही बोलली मी. काय थोडी मी गुंगीत होती कामाच्या, अर्चूचं नाव निघून गेलं मधामध्येच. नाही नाही, काही नाही बोलली बाबा, काहीच बोलली नाही अर्चना ताई, अर्चना काहीच नाही बोलली. हे बघ हां, खोटं नको बोलू बरं, खोटं नको बोलू, तुला शपथ आहे, खरं सांग तू मला, खरं सांग. मला पण जाणीव झाली पाहिजेत ना, माझ्या साध्या भोळ्यापणाचा कोण फायदा उचलत आहे घरामध्ये, कोण नाही. काही बोलली का अर्चना माझ्याबद्दल? खरं सांग ना प्लीज, सांग ना खरं. तुझं सांगशील नाही ना, तुझ्याशी बोलेल नाही मग मी. हां जाऊ दे मग. हां, मला ताई ताई म्हणतं ना, मोठी ताई म्हणतं ना, ताई मान तशी तर खरं सांगशील.
आता बापा तुम्ही ताई तर मी मानतेच तुम्हाला, माझ्या सगळ्या बहीणपेक्षा बी तुम्हाला मी मोठी मानते माझ्या. हां, माझ्या मनामध्ये तुमच्यासाठी किती इज्जत आहे ना, ते दिखाव्याची इज्जत नाही आहे लोकांसारखी, जशी अर्चना तुमची दिखाव्याची इज्जत करते. हां ताई, एकदम दिखावा एक नंबरचा तिचा, काही चांगली नाही आहे ती अर्चना, एक नंबरची बदमाश आहे. हां तुम्हाला माहीत आहे तुमच्याबद्दल किती गोष्टी केल्या माझ्याबद्दल तिनं. हां माझ्याकडे म्हणे तिला माहेर नाही म्हणे जायला. हां आपण कसं जातो म्हणे आपल्या माहेरी, तिला कोण हुंगते म्हणे मोठ्या ताईला म्हणे. हां असं चोपड चोपड करावं लागते म्हणे तिले, एक नंबरची कामचोर आहे म्हणे, पूर्ण कपडे मावर टाकून देते. हां आणि जाय टेरेसवर सुकू घाल, तिच्या लेकराचे करा म्हणते सकाळी सकाळी उठून. हां आणि बस जर उभे राहा, महाराणी काय करते म्हणे, फक्त पोळ्या टाकते म्हणे, मी तर भाजी करते म्हणे. हां आणि तुम्ही पहा बरं म्हणे की म्हणजे मला म्हणे. हां आणि उर्मिला ताई तुम्ही पोछा मारता म्हणे. हां किती सारे भांडे घासून घेता बेसिंगच्या बेसिंगमध्ये, तुम्ही किती करता म्हणे. त्या ताई काय करतात, हां लेकरं उलचक लढले की जेवाचं ताट घेऊन जातात म्हणते, आणि बस लेकराला चारत राहतात, लेकराला चारत राहतात म्हणे त्यांच्यावाल्या, आणि आपण करत बसा कामं. हां मागं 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 घुमत बसा, ताई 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 करत बसा म्हणे त्यांले. हां आणि पहा म्हणे, आणि कशा आपण 2 दिवस गेलो म्हणे वाकं तेकं तोंड करतात म्हणे. हां तुम्हाला माहीत आहे ना म्हणे, मला सांगतात ना प्रेमजीने सांगितलं म्हणे असं की वहिनी म्हणे मोठ्या वहिनी फनफन करतात म्हणे तुम्ही माहेरी गेल्या तर. हां इतक्या तर चुगलसाठी गोष्टी करतात त्या अर्चना. हां आणि प्रेमजी बी काय कम नाही आहेत, ते बी बायकोचा सपोर्ट करतात पूर्ण.
उर्मिला तू खरं बोलत आहे? अशी आहे अर्चू? हां तोंडावर काय आणि पाठीमागे काय अशी म्हणते की ताई काही करत नाहीत, ताईला माहेर नाहीत, 2 दिवससाठी जात नाहीत माहेरी, हां ताईला कोणी हुंगत नाही, अशी म्हणते काही? हां मी नाही म्हणत तिला मला काय तयारी करून बाजूला उभी राही म्हणून. हां तेच जाते कामचोरपणे करायला. हां तिला वाटते ताई तो पण करून घेतात, मी गॅसचा ओटा धुवून टाकते. हां स्वयंपाक लेखाचा झाला की लेखांचे टिफिन करणं झाले की गॅसचा ओटा पुसते, महाराणी जाऊन मस्त बसजवळ उभी राहते, काही राहते तर. मी कधी म्हटलं मला लेखाने सोडून दे म्हणून? मी काहीच नाही म्हटलं, स्वतःच करते समोर समोर, मला काय करावं लागते? हा एवढी बदमाश आहे का अर्चना, मला यकीन नाही येत.
आता ताई मी तुमच्यासाठी खरी बोलले बापा, प्लीज तुमचे हात जोडते, तुमच्या पाया पडते, प्लीज हे अर्चना सांगू नका की मी सांगितलं म्हणून. हां अर्चनाला जर तुम्ही सांगितलं ना खूप बाबा लावून जाईन घरामध्ये. हां माय माणूस मला पिटीन म्हटलं. हां आणि बोलीन मलेले. हां ते भावाची एकामेकाला लागते ना, प्रेमजी सांगते त्यांनी बरं बरं कांटीन माय मले मले बद बद कांटीन माय नवरा मले. प्लीज तुमचे हात जोडते, काही म्हणू घेऊ नका बापा अर्चनाला की मी सांगितलं म्हणून. आता मी भोडी, हां साधे सिंपल हा बाई. हां तुम्हाला तर माहीत आहे किती साधा स्वभाव आहे माया इतका स्वभाव नाही ना, चुगल्या नाही करत नाही मी, काहीच कोणाच्या नाही करत, काही भांडण नाही लावत बापा. हां देव साक्षी आहे गोष्टीचा, मी कधी खोटी नाही बोलत, कधीच खोटी नाही बोलत मी. आता तुम्ही मा बहीणसारखे हा म्हणून तुम्हाला सांगितलं.
तुम्हाला बी अंधारात ठेवणं चांगलं नाही ना. तुम्हाला सच्चाई तर माहीत पडली पाहिजे, कोण तुमच्याबद्दल काय विचार करते तर, आहे की नाही ताई?
नाही नाही, बरोबर आहे. हां उर्मिला, तुझ्या बरोबर आहे, काही चुकलं नाही तुझं. मी तिले सगळ्या बहीणपेक्षा बळकर मानलं, हां, तुझ्यापेक्षा बी बळकर मानलं तिला.
हो बापा ताई, हां, मी तुम्हाला कितीदा म्हटलं, पण तुम्ही माझ्या गोष्टी आणसून नाही गेल्या. मी नवीन नवीन आलं तर तेच तुम्हाला म्हटलं, हिला काय बहीण समजू नका. झालेच किती दिवस म्हटलं हिला, हां, मागून लागून आलेली आहे प्रेम विवाह करून. हां, आपण कसं काय, आपण मस्त चार चौघाच्या साक्षीनं, हां, मायबापाच्या सहमतीनं आलेला. हां, हे पळून बाई पळून आली, हिचं काय आहे?
सांग ना माय, मी साध्या पोण्या भाड्यानं घेतलं घेतलं बाई ना, असं वाटतं चला लहान बहीण आहे, अटप नाही, हे नाही, ते नाही, आणि तिनं हा सिला दिला. हां, तिची तसं काळा वाटू राहिली मला.
ताई प्लीज, तुमच्या पाया पडते माई मी. तुम्ही मला छोटी बहीण मानत असाल ना, तुम्ही हा विषय काहीच काढसाल नाही बापा. हां, तुम्हाला शपथ आहे कशाची बी. प्लीज ताई, तुमच्या पाया पडते. हां, नाही तर मला जर पिटाई झाली ना माई, तर मला मारतीन बापा हे माणूस मले. हां, म्हणे कायच बोलली तू, कायलाच सांगितलं होतं, कायच तिकड तिकडचं केलं. प्लीज ताई, हां, छोटी बहीण मानत असाल ना तर सांगू नका. मी तुम्हाला मोठी बहीण म्हणून सांगितलं बाई.
पण बाई, पण तर सांगितलं तर मला सैन होईन का आता?
ताई, माझ्याकडे आयडिया आहे ना. हां, तिला समजेन स्वतःच की माहीत पडलं म्हणून. हां, माय खरं काही लपत नसते. तिच्या संगाने चांगलं बोलू नका, फुगून फुगून राहा, फुगून फुगूनच राहा तिच्या संग. हां, टम फुगून जा, अशा बोलूच नका चांगलं. आली तरी आज येत आहे म्हणते, प्रेमजी गेले घ्यायला तिला, येतच असेल ते आता. आली की पा कशी बोलते आपल्या संग टुमटुम. हां, मी तर बोलतच नाही, तुम्ही बोलू नका. हां, फुगून फुगून राहायचं ना, आपच समज दिले सच्चाई आली समोर म्हणून. हां, आणि तोंडातून काही शब्द काढूच नका. हा, की काही झालं का काही ढमकं टमकं काहीच नाही, फुगून फुगून राहा फक्त.
बरं बरं उर्मिला, अशीच करते मी आता. हां, तिच्यासंग बोलतच नाही आता चांगली. अशीच करते. जितकं साधं राहा तेवढा फायदा उचलतात लोक आपला.
<laughs> जमलं <laughs> उर्मिला, तिला जादू चालला म्हटलं. <laughs> इकड तिकडचं केलं मी, दोघींच्या मधामध्ये बेर टाकून दिला. आता कशा बोलतील? <laughs> आता हे मोठ्या आता हे काम बी करतील, पण तिच्या संग नाही बोलतील. तेही आली नोकरानी आता अर्चना, तेही काम करीन. या दोघींचे भांडणं लावून मी म्हणतात ती सेफ झाली आता. <laughs> ताईला सापाय तिथे. योगिता ताई, योगिता ताई, ताई आली म्हटलं, चोपडी चोपडं गोंधळ आली.
हो, आला ना आवाज मला. आता काय बोलते तिच्या संग मी?
ताई, असं नका करू, बोला पण हो हा करून तोंड फुगूनच राहू द्या, बोलू नका फक्त व्यवस्थित.
ताई, आवाज येत आहे का ताईला? ताई, योगिता ताई. अगं बाई, काही आल्या तुम्ही? उर्मिला ताई, तुम्ही आल्या?
हो बा, आता हिरसा हिरा चालते घरात, तर काय करा, तुम्ही गेल्या आणि मी आली. नाही नाही ताई, असं काही नाही आहे, हिरसा हिरस काही नाही आहे. तुम्हाला माहीत नाही, थोडं माझं काम होतं घरी माहेरला, म्हणून मी तिथे गेले होते ताई. असं काही नाही की तुम्ही गेल्या म्हणून मी गेले.
राहू दे राहू दे, बरं आहे. आली ना? हो हो, आली आली. ताई, स्वयंपाक झाला का? मी बस म्हटलं अनंत ताई, योगिता ताईला भेटते म्हटलं आणि ह्या ताई पण भेटल्या, दिसून गेल्या. झाला का स्वयंपाक? झाला स्वयंपाक. स्वयंपाक काय राहणार आहे का? मी असताना कोणत्या गोष्टीची कमी आहे? हं, करतेस मी. हो, आम्ही करून घेतला दोघी मिळून स्वयंपाक. तुझी थोडा वाट पाहणार होतो आम्ही, कधी येशील म्हणून. आम्हाला माहिती नाही, अचानकच आली तू. हा ताई, मी असं सरप्राईज दिलं. मी म्हटलं योगिता ताईला चांगलं वाटेल. खूप चांगलं वाटलं योगिता ताईला. हो ना ताई? हो हो, खूप चांगलं वाटलं. धन्य भाग आमचे की तुम्ही परत आल्या लवकर. अगं बाई, ताईला काय झालं? चला ताई, मी कपडे धुतलेले आहेत, वाहू टाकून देऊ टेरेसवरती. चला. तोंडावर काय बोलतात, मग काय करतात, असे आहेत लोक इथं. अगं बाई, ताईला काय झालं? हां, उर्मिला ताई तर तशाच बोलतात, स्वभाव तसा आहे त्यांचा. पण योगिता ताईला काय झालं? सदा खुश राहणाऱ्या योगिता ताई अशा का बरं बोलत आहेत माझ्यासोबत? काय झालं असं?